प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
स्थानिक पातळीपासून जर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापासून तर मंत्रालयीन पातळीवर जर हा माणूस काम करू शकतो, तर हा माणूस कदाचित उमेदवारी का करू शकत नाही आपल्या पक्षाकडून? तर त्यांनी मला विचारणा केली की अरे दादा, तू जर एवढं सगळं केलेलं आहे, तू म्हणतो एवढी सगळी मला दिसते तुझी 14 वर्षाची तपश्चर्या, मला तर तुझ्यातच आमदार दिसतोय माझ्या पक्षाचा, तर तू उमेदवारी का करत नाही? तर मी महाराजांना नम्रपणे आणि स्पष्ट सांगितलं की महाराज, उमेदवारी करण्याची माझी क्षमता नाही, माझी आर्थिक कुवत नाही. त्यानंतर मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कधीही सक्रिय सदस्य नसल्यामुळं त्या राजकीय पक्षाचं कुठलं काही संघटन असतं तसं संघटनही माझ्या मागे नाही. ठीक आहे, माझ्याकडे बौद्धिक क्षमता आहे, कुवत आहे, वक्तृत्व आहे, मी सरकारच्याशी भांडू शकतो, परंतु आर्थिक गणित मला साथ देणार नाही, त्यामुळं मी काही करणार नाही. तर त्याच वेळेस महाराजांचं एका क्षणात उत्तर होतं की तू त्याची काळजी करू नको, तुला उमेदवारीला जी काही मदत लागेल ती आर्थिक मदतही मी करेल. त्यानंतर तू जर 15 दिवस व्यवस्थित जर प्रचार जर केला आणि मला असं वाटलं की तू आव्हान देऊ शकतो कोणाला, तुझा प्रचार जर चांगला जर असेल, तू शर्थीचे प्रयत्न करत असशील, तू लढत असेल, मला हे पण माहीत आहे की तू एका राज्यातल्या मोठ्या बलाढ्य नेतृत्वापुढे लढत आहे, जे या राज्यामध्ये गेली 40 वर्ष राजकारणात आहेत, यांच्यासमोर लढणं सोपं नाही, परंतु तुझे शर्थीचे जर प्रयत्न जर असतील तर तुझ्यासाठी एक सभा मी अवश्य घेईल. आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की जर महाराज आपल्या साथीला असतील तर आपण विधानसभेची निवडणूक का लढवू नये, तर म्हणून मी आता आपण प्रश्न विचारला की ही निवडणूक नक्की विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे की जातीच्या मुद्द्यावर होणार आहे, तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की ही निवडणूक जातीच्या मुद्द्यावर होणार आहे आणि त्या दोन्ही बाजूनी तशी मानसिक तयारी केली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराला सुद्धा स्वतःचा जाहीरनामा काढता आला नाही. मी एक स्वतंत्र उमेदवार, छोटा उमेदवार असून सुद्धा माझा 11 कलमी जाहीरनामा मी प्रसिद्ध केला आहे. भविष्यामध्ये मी काय करू शकतो, माझ्याकडे प्लॅनिंग आणि नियोजन आहे. येत्या 40 वर्षामध्ये येवल्याची लोकसंख्या गृहीत धरून त्या लोकसंख्येला किती पाणी लागेल याचा मी हिशोब काढला आणि ते पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी येवला शहर आणि तालुक्याला किती पाणी लागेल आणि त्या पाण्याची उपलब्धता कशी करायची याच्याबद्दल माझं बारीक नियोजन आहे. त्याचा मी जाहीरनामा प्रसिद्ध केला. कुठल्याही बलाढ्य उमेदवाराला स्वतःचा जाहीरनामासुद्धा प्रसिद्ध करता आला नाही. ही इथली शोकांतिका आहे. ही राज्यातली कदाचित एकमेव निवडणूक असावी या मतदारसंघातली की जिथे उमेदवाराचा जाहीरनामाच नाही, दोन प्रमुख पक्षांच्या उमेदवाराचा. त्याचवेळी मात्र एक तरुण येतोय आणि त्याने सर्व प्रकारचा अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा जो भविष्यातील 40 वर्षाचा विचार करतोय असा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आता आपला उपप्रश्न असा होता की येवल्यात जी पूर्वी विकास कामं झाली आहेत त्याच्या दर्जाबद्दल आपलं काय मत आहे? तर माझं असं मत आहे की मी त्यांच्या हेतूवर शंका घेत नाही. त्यांना काम करायचं होतं, त्यांनी ते काम मंजूर करून आणलं. त्या कामाला जो आवश्यक निधी असतो तो त्यांनी निधी आणला, परंतु ती कामे खरीच गुणवत्तापूर्ण झाली का याच्यावर मात्र नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बघतोय की आज झालेला रस्ता ज्याची जर गॅरंटी 3 वर्षाची असेल तर तोच रस्ता 1 वर्षात उखडून कसा जातो? याच्यामध्ये नेमकं कारण काय? याच्यामागे काही अर्थकारण दडलं आहे काय? याच्यामागे काही ठेकेदारांचा काही त्यांना समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे काय? का याच्यामध्ये काही अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत का? हा शोध घेण्याचा विषय आहे. या विषयाच्या मी खोलात गेलेलो नाही, मला त्याबद्दल बोलायचं नाही, परंतु हा विषय नक्कीच महत्त्वाचा आहे. माझं असं मत आहे की जर सरकार जर एखाद्या गोष्टीसाठी खर्च करण्यासाठी 100 रुपये जर देत असेल तर तिथे 100 रुपयेच सरकारने खर्च केले पाहिजे, सरकारच्या वतीने खर्च केले पाहिजे. सरकारने त्याची खात्री बाळगली पाहिजे की 100 रुपये तिथे नक्कीच वापरले जातील. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की 100 रुपयाचा जर रस्ता मंजूर जर झाला असेल तर तो फक्त 30 रुपयाचा मानला जातो. दर्जाहीन त्याच्यामध्ये साधनं वापरली जातात, दर्जाहीन खडी वापरली जाते, दर्जाहीन सिमेंट वापरलं जातं, दर्जाहीन वाळू वापरली जाते. अशा पद्धतीचे निकृष्ट कामे होतात. आणि मी हे कामं फक्त निकृष्टचा हा जो प्रश्न आहे हा फक्त येवल्यापुरता मर्यादित नाही आहे, हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी ठेकेदार आणि अधिकारी यांची सांगड आहे आणि या सांगडीमधून त्या त्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचं अर्थकारण दडलेलं आहे आणि त्या अर्थकारणातूनच या लोकांनी लोकशाहीला आव्हान दिलेलं आहे. आणि लोक आज असं म्हणायला लागलेत की तुमच्याजवळ जर निवडणूक लढवायची असेल, तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचं असेल तर कमीत कमी तुमची सुरुवात 50 कोटीपासून झाली पाहिजे. मग प्रतिस्पर्धी उमेदवार पुढे येतो, तो म्हणतो माझ्याकडे 100 कोटी आहे, मीच जिंकणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी पुढे येतो, तो म्हणतो मी 200 कोटी खर्च करणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी येतो, मी 300 कोटी खर्च करणार. अशा पद्धतीने निवडणुका या सर्वसामान्य माणसापासून दूर नेण्याचं षडयंत्र प्रस्थापित राजकारण्यांनी आता सुरू केलं आहे. अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या सामाजिक कार्यात मी ऑलरेडी सक्रिय होतो आणि मला गाव पातळी ते मंत्रालयीन पातळीवरती कामकाजाचा संपूर्ण अनुभव आहे. मंत्रालयीन यंत्रणा कामकाज कशी करते, त्यानंतर संसदेचं म्हणा किंवा विधानसभेचं म्हणा, विधिमंडळाचं अधिवेशन कसं चालतं, तिथं लक्षवेधी कशी मांडली जाते, तिथे कपात सूचना कशी मांडली जाते, तिथं अर्थसंकल्प काय असतो, त्यानंतर ज्या लेजिस्लेटिव्ह असेंब्ली क्वेश्चन्स LAQ म्हणजे काय, त्याच्यातून सरकारला कसं जेरीस आणायचं, अशा विधिमंडळाच्या आयुधाचा माझा नक्कीच अभ्यास होता आणि मी स्वतःला त्यासाठी सक्षम समजतो. आणि त्या माध्यमातून मी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना सरकारच्या माध्यमातून आणू शकतो, असा माझा स्वतःवरती पूर्ण विश्वास आहे. आणि आपण व्हिजनबद्दल जर म्हणाल तर माझं असं म्हणणं आहे की गेल्या 20 वर्षामध्ये काही लोकांना वाटतं की आपला खूप विकास झाला, परंतु मी देश विदेशात राहून आलेलो आहे आणि माझ्या दृष्टीने येवला शहरात विकास गंगा नव्हे तर गटार गंगा आलेली आहे. आणि हे काही लोकांना सांगायची गरज नाही. आपण बघतच असाल की येवले शहरातून एक गटार गंगा वाहते. अक्षरशः इमारतींच्या खालून, सरकारी किंवा शासनाने बांधलेल्या व्यापारी गाळ्यांच्या इमारतीच्या खालून एक गटार गंगा वाहते आणि रस्ता क्रॉस करून गेल्यानंतर ती गटार गंगा उघड्या पद्धतीने उघड्या चरातून ती कॉलनी एरियामधून किंवा हुडको एरियामधून वाहते आणि तेच येवले शहराचं गटारीचं पाणी आजूबाजूच्या पुढे कोपरगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे गटारीचं आणि ज्याच्या केमिकलयुक्त पाणी त्याचं जातं, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया न करता हे पाणी सांडपाणी येवल्याचं सोडलं जातं. त्याच्यामुळं सर्व आज येवला तालुक्यातील आजूबाजूचं पाणी दूषित झालेलं आहे. त्यातून अतिशय मोठ्या प्रकारचे आरोग्याच्या समस्या उभ्या राहिलेल्या आहे, ज्या आपल्याला आज दिसून येत नाही, परंतु हे स्लो पॉयझनिंग आहे. भविष्यामध्ये या परिसरातील लोकांना अनेक प्रकारचे कॅन्सरसारखे दुर्धर आजार होऊ शकतात. थोडक्यात मला सांगायचं आहे, येवला आणि परिसराचे आरोग्य संपूर्णपणे बिघडले आहे. त्यासाठी आपल्याला टाउन प्लॅनिंग सारखं नियोजन करून येवला शहराला विकसित शहरासारखं काहीतरी करावं लागेल, ज्यामुळं भूमिगत गटार योजना आणि त्यानंतर प्रक्रिया केलेलं सांडपाणी हेच फक्त त्याचं जाईल आणि उरलेलं जे पाणी आहे ते सांडपाणी प्रक्रिया केलं त्याच्यानंतर त्यातली केमिकल घटक काढून ते शेतीसाठी उपलब्ध करून देता येईल का, हा माझा प्रयत्न आहे. कारण पाण्याचा प्रश्न येवल्यामध्ये पूर्वीपासूनच खूप अवघड आहे आणि तो सुटणं फार गरजेचं आहे आणि हा त्यातील एक मार्ग आहे. म्हणणं आहे की मी मंत्री भुजबळ यांच्या प्रयत्नांना अजिबात कमी लेखत नाही. त्यांनी प्रयत्न केलेत, पण माझं असं म्हणणं आहे की एखाद्या कॅबिनेट मंत्र्याने किंवा एखाद्या उपमुख्यमंत्री दर्जाच्या व्यक्तीने किंवा जे 40 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत अशा व्यक्तीने काहीतरी एखादं छोटं वळण बंधारा बांधायचा आणि त्याचं पाणी कमी साठवण क्षमता असलेलं पाणी किंवा मुळात साठवण क्षमताच नाही, वळण बंधाऱ्यातून कुठलीही उपसा योजना नसताना 168 किलोमीटर किंवा 200 किलोमीटर नेण्याचा अट्टहास धरायचा, मुळात ही योजनाच संपूर्णपणे फोल आणि फेल ठरली आहे. त्याचं कारण म्हणजे याचं कॉस्ट बेनिफिट रेशिओच बसत नाही. आत्ता 1000 कोटीवरती जर तो प्रकल्प गेला आणि 1000 कोटीमध्ये जर तुम्हाला फक्त डोंगरगावसारखा फक्त 40 दशलक्ष घनफुटाचा बंधारा जर तुम्हाला भरता येत नसेल तर त्या 1000 कोटी मी असं म्हणतो की शासनाचे आज वाया गेलेले आहेत. तर त्यापेक्षा त्यांनी कुठली तरी उपसा जलसिंचन योजना राबवून, महाराष्ट्रामध्ये अशा अनेक उपसा जलसिंचन योजना आहे ज्यांना कधी लांब पल्ल्याच्या किंवा दूर पट्ट्यावरती पाणी न्यायचं असतं तेव्हा तो बंद पाईपामधून सिंचन प्रकल्प राबवणे हाच एक उपाय असतो. अदरवाईज पाण्याचा अपव्यय होतो. आणि गेली 20 वर्ष निदान येवल्याच्या जनतेला ज्या आशेवर ठेवलं होतं, त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हंडाभर पाणी देऊ, पण प्रत्यक्षात त्यांनी चमचाभर पाणी दिलेलं आहे आणि तिथं लोकांची निराशा झालेली आहे. आपण बघितलं आहे की डोंगरगावाला पाणी पोचलं, ते पोचलं म्हणजे पोचलं, म्हणजे आपण फक्त काय केलेलं आहे की त्याचा पाण्याचा प्रवास दाखवलेला आहे. पाण्याचा प्रवास झाला कॅनॉलच्या वाटेने, परंतु तो पाण्याचा प्रवास तो शेतकऱ्यांचं समाधान करू शकणार आहे का, हा प्रश्न आहे. तर मी भुजबळ, मंत्री भुजबळ यांच्या प्रयत्नांना कमी समजत नाही. त्यांचे प्रयत्न खूप होते, प्रकल्पही अवघड होता, विषयही कॉम्प्लिकेटेड आहे, सर्वसामान्यांना न समजणारा आहे, तांत्रिकदृष्ट्या अवघड आहे, त्यांचे प्रयत्न होते. पण माझी अशी अपेक्षा होती की त्यांनी परिपूर्णपणे एखाद्या एक्सप्रेस कालव्याद्वारे पाणी येवल्यात आणायला पाहिजे होतं. आणि पाणी जर तुम्ही फक्त मांजरपाड्यावरती 700 दशलक्ष घनफूट जिथं फक्त साठवण क्षमता आहे, त्यातलं फक्त तुम्ही 350 दशलक्ष घनफूट पाणी पूर्वेकडे वळवणार आणि त्यातील डोंगरगावपर्यंत पोहोचताना 10 दशलक्ष घनफूटसुद्धा पाणी उरणार नाही. तर असे प्रकल्प फोल ठरतात. तर तुम्हाला